नमस्कार, माझे नाव पौर्णिमा सुभाष बाबर. मी जतवरून आले, कोळगिरीवरून, छोट्याशा खेड्यागावातून. का इथं आले तर इथं सर्व मटेरियल प्रत्येक दुकानापेक्षा आपल्याला होलसेल दरात मिळून जाईल आणि प्रत्येक वस्तूमागे 2 रुपये, 4 रुपये, 10 रुपये, 15 रुपये. अस्तर बाहेर जर तुम्ही घ्यायला गेला तर 30 रुपयाला आपल्याला अस्तर मिळतं डबल पन्ना, पण इथं आपल्याला 20 रुपये, 22 रुपये मिळून जातं आणि चांगलं क्वालिटीचं अस्तर आहे. ब्लाऊज शिवायला तुम्हाला सोप्या पद्धतीने शिलाई टीप वगैरे व्यवस्थित बसून जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे कटोरी प्रिन्स कटिंग, ब्लाऊजची कटिंग मिळते आपल्याला. तर ह्याच्यामध्ये आपल्याला 30 ब्लाऊजची, कटोरी ब्लाऊजची 30 साईज, 40 आहे, परत तुम्हाला 42 आहे, सर्व साईज परफेक्ट 36 आहे, सर्व साईज तुम्हाला याच्यामध्ये मिळून जातात. आणि मी घेऊन गेलेलं आहे परफेक्ट माप व्यवस्थित, की गिरायकाचं कस्टमरचं कसं असतंय की आमचं शोल्डर उतरायला लागलं आहे की कटोरीमध्ये फॉल्ट आहे असं, तरी हे माप घेऊन जावा आणि शिवून बघा. माझा 20 वर्षाचा अनुभव आहे, तर परफेक्ट ब्लाऊज बसतो. मेन म्हणजे तुमच्या वेळेची बचत होते, की माप घ्या ब्लाऊजचं, त्याप्रमाणे माप टाका, पेपर फाडा, परत ब्लाऊज शिवा, अशी सगळी वेळेची बचत होते. दिवसात जर तुम्ही 4 ब्लाऊज शिवत असला तर हे जर घेऊन गेला तरी 10 सहज शिवचाल तुम्ही, ही माझी गॅरंटी. आणि दोरे वगैरे घ्यायचं झालं तर फॉल वगैरे स्वस्त मिळतात आणि चांगल्या क्वालिटीचे आहेत. बघा, एकदा येऊन नक्कीच भेट द्या.